कसे आहात सगळे? तर मी अशी साधी का राहते? हं? माझा नवरा काय बोलत असेल, मुलं काय बोलत असेल, माझा नवरा आणि मुलं मला काहीच बोलत नाही. माझं पहिलेपासून राहणीमानच आहे असं. हं? तर त्यांचं त्या दादाचं म्हणणं होतं ना, तुम्ही असे एकदम येड्यासारखे राहतात. मी अशीच आहे पहिल्यापासून. पण तुम्ही माझ्या जे काही नवऱ्याबद्दल बोलता ना, तुम्हाला सांगू, माझा नवरा देव माणूस आहे. माझ्या नवऱ्यासारखा माणूस नाही कुठं. एवढा चांगला माणूस आहे माझा नवरा. मुलं, सासू सासरे यांचं सगळ्यांचा सपोर्ट आहे मला व्हिडिओ बनवायला. त्यांचं काय म्हणणं नाही. एवढंच आहे की ते कॅमेरा पुढे येत नाही. आणि ह्याच्यासाठी एक बिचारा माणूस आहे बाई, एवढं वाईट बोलतो. हं? त्याला विचारलं एवढं का वाईट बोलतो, तुम्हाला म्हणतो नाही तुम्ही चांगल्या राहत नाही का म्हणून. हं? अरे माझ्या नवऱ्याला मी जशी आहे तशी आवडते. मी जशी आहे ना तशीच आवडते. मी जशी राहते तशीच आवडते माझ्या नवऱ्याला. लोकांचं काय कोणाचं घेणं देणं आहे मला. आणि मी खरं अशा गोष्टीचा विचार पण करीत नाही जास्त, की चांगली साडी घालावा, नटावा, कुठं बाहेर फिरायला जावं, हे माझ्या कधी डोक्यात येतच नाही. तेवढा टाईम पण नसतो ना हो. हां, आता गावाला जायचं म्हणते, हां, पण सुट्ट्या भेटतात का नाही याच्यावर आहे. लय चाललंय आता गावाला जायचं. पोरं पण म्हणतात चल पाडव्याला आमच्या गावची जत्रा असते. लय विचार चाललाय जायचंय गावाला म्हणून, पण ते पण जायला टाईम भेटतोय का नाही बघते. आता वेळ काढून जायचं बघते गावाला पण. गावाला जरी गेले ना तरी पण माझी अशीच राहणीमान आहे, अशीच राहते मी. तिथं राहते ना अशीच गावाला पण राहते. गावाला पण काय असं केलं मी चेंज होत नाही. काय आवाज येतोय काय माहिती. टॅरेसला बसले, बघते जरा थोड्या वेळाने व्हिडिओ बनवते, काहीतरी आवाज येतोय.